दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर हा महिला दिन का साजरा केला जातो याचं कारण तुम्हाला बहुतेक मे बी माहीत असेल नसेल. हा सर्वप्रथम अमेरिकेत आठ मार्च एकोणीसशे आठ साली सुरुवात झाली आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याची. याचं कारण म्हणजे त्या वर्षी अमेरिकेत जी एका कापड गिरणीची जी इलेक्शन होते त्यामध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळावा याच्यासाठी एक आंतरराष्ट्रीय लढा उभारला गेला आणि त्याचं द्योतक म्हणून त्या दिवसापासून हा महिला दिन साजरा केला जातो. महिला दिनाच्या निमित्ताने आपण स्त्री पुरुष समानता व हिंसाचार ह्या गोष्टी प्राधान्याने बोलल्या जातात, परंतु या निमित्ताने मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की महिला हे आजच्या ज्या एकविसाव्या शतकातल्या महिला त्या पुरुषांच्या बरोबर किंबहुना पुरुषांच्या पुढे त्या गेलेल्या आहेत. याचं द्योतक म्हणून द्योतक म्हणजे आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचा महिला कर्मचारी वर्ग. आज राजगुरुनगर सहकारी बँकेत माझ्या माहितीप्रमाणे तीनशे दहा ते तीनशे वीस स्टाफ आहे, त्यापैकी साधारण पंच्याण्णव ते शंभर महिला आहेत. आणि मला या निमित्ताने तुम्हाला एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की तुमच्यामध्ये junior to senior officer, senior officer to A B M, A B M to B M, B M to A G M, A G M to D G M, D G M to C O होण्याची पण पात्रता आहे. फक्त तुम्ही तुमचं ते आपल्या अंगात असलेले गुण हे ओळखून त्या पद्धतीने कामाला लागलं पाहिजे. तुम्ही आजपर्यंत निश्चितच बँकेच्या योगदानासाठी भरीव असं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेची दैदिप्यमान अशी प्रगती होत आहे. आज आपल्या बँकेचं महाराष्ट्रात चांगल्या प्र पद्धतीने नाव घेतलं जातं. पहिल्या चौपन्न बँकामध्ये म्हणजे भारतामध्ये जवळजवळ चौदाशे पाच सहकारी बँका आहेत, त्यामध्ये पहिल्या चौपन्न बँकांमध्ये आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचं नाव लागलं जातं. कारण आज आपण डेली जवळजवळ अठ्ठा राजगुरुनगर सहकारी बँकेचा टोटल व्यवसाय हा आपला अठ्ठावीसशे पन्नास कोटी आहे आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने, संचालक मंडळाच्या सहकार्याने तसेच वरिष्ठ अधिकारी सहकार्याने आपल्याला एकतीस मार्चला एकोणतीसशे कोटी रुपये टोटल बिझनेस आणि ह्या आर्थिक वर्षातला टोटल बिझनेस चारशे कोटी एक आपल्याला रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करायची आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे की तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आपण हे निश्चितच जी थोडी अशक्य वाटणारी गोष्ट आहे पण आपण निश्चितच पूर्ण करू अशी मला खात्री वाटते. तसेच ह्या निमित्ताने आपण जो मार्च महिन्यात खरं तर मागच्या वर्षी आपण शनिवार रविवार दोन्ही दिवस ब्रँचेस बँक चालू ठेवली होती, परंतु आज आठ मार्च महिला दिन असल्यामुळे माझी वैयक्तिक अशी इच्छा होती की आज महिला दिनाची तुम्हाला सुट्टी देऊन उद्या कामकाज चालू ठेवा, परंतु काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा किंवा महिला वर्गातून आलेला आग्रह पाहता आपण आज कामकाज चालू ठेवलेलं आहे आणि उद्या तुम्हाला सुट्टी दिलेली आहे. तरी आज ह्या वसुलीच्या निमित्ताने तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. तसेच जी स्त्री पुरुष समानता आता आपण पाहत आहोत, ह्यापुढेही आपण स्त्री स्त्रीने पुरुषाच्या एक पाऊल का काकणभर पुढे राहावं अशी मी पुरुष असूनही मनापासून शुभेच्छा देतो. कारण की एकच गोष्ट आवर्जून नमूद करतो की राजगुरुनगर सहकारी बँकेची जी मागच्या वर्षी जी I B P एची एक्झाम झाली ज्युनियर ऑफिसर पदासाठी, त्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांचं प्रमाण पासिंग होण्याचं जास्त होतं. तर हे त्याचंच द्योतक आहे की स्त्री नक्कीच ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात मनापासून काम करते. याचं आपल्या पुढे उदाहरण म्हणजे सरोजिनी नायडू असतील, इंदिराजी गांधी असतील, की त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये दैदिप्यमान असं यश मिळवलेलं आहे. तसेच मी तुम्हाला या निमित्ताने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज जो आपण इलेव्हन्थ आवरला जो अचानक कार्यक्रम विजयाताईंचा, पाचरणेताईंचा जो मला परवाच फोन आला त्या आणि त्यात आपण एका दिवसात ही जी अरेंजमेंट केली, खरं तर आपण मागच्या वर्षी चांगल्या प्रकारे जागतिक महिला दिन राजगुरुनगर बँकेत पहिल्यांदाच आपण मागच्या वर्षी साजरा केला होता. आता ही प्रथा आपली ह्यापुढे कायमस्वरूपी चालू राहील अशी मी आशा व्यक्त करतो. त्या निमित्ताने आज इथे उपस्थित असलेले राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माजी अध्यक्ष, विद्यमान संचालिका, आमच्या मार्गदर्शिका विजयाताई शिंदे, तसेच अश्विनीताई पाचरणे, वरिष्ठ अधिकारी दिलीप मलगे साहेब, तसेच उपस्थित सर्व स्टाफ यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो व या छोट्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.